आपण पाहत आहात Satyadarshan News.
रमजान ईदनिमित्त विजापूर वेस येथील वाहतूक वा- मार्गात बदल. विजापूर वेस परिसरात रमजान ईदनिमित्त मीना बाजार नावाचा बाजार भरतो. तीन ते अकरा एप्रिल या काळात येथे मोठी वर्दळ असते. त्यामुळे बुधवार तीन एप्रिल सकाळी आठ ते अकरा एप्रिलच्या रात्री बारा वाजेपर्यंत या मार्गावरील वाहतूक बंद राहणार आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्यासंबंधीचे आदेश काढले आहेत. सोलापूर शहरात रमजान सणानिमित्त विजापूर वेस या ठिकाणी तीन ते अकरा एप्रिल या काळात विविध वस्तूंच्या खरेदीसाठी मोठी गर्दी असते. अशा वेळी त्या ठिकाणी वाहनांमुळे अपघात होऊन जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर या मार्गावरील वाहतूक या काळासाठी दुसरीकडून वळविण्यात येणार आहे. बेगमपेठ पोलीस चौकी ते विजापूर वेस, बाराई इमाम चौक ते विजापूर वेस, बाकळे प्रेस ते विजापूर वेस, पंचकट्टा ते विजापूर वेस, रंगरेज बोळ ते विजापूर वेस, लक्ष्मी मार्केट ते विजापूर वेस, पेंटर चौक ते विजापूर वेस, माणिक चौक ते विजापूर वेस हे मार्ग वाहतुकीसाठी बंद राहणार आहेत. या मार्गावरील वाहनांसाठी माणिक चौक, समाचार चौक, भावसार पथ, किडवाई चौक मागे मार्गे बै- बेगमपेठ पोलीस चौकी, पंचकट्टा, लक्ष्मी मार्केट, दत्त चौक हा पर्यायी मार्ग उपलब्ध राहणार आहे. बंद केलेले मार्ग बारा एप्रिलपासून पूर्ववत होतील, पण या आदेशाचा भंग करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई केली जाणार आहे. या रस्त्यावरून पोलीस, अग्निशामक, रुग्णवाहिका अशा अत्यावश्यक अत्यावश्यक सेवेतील वाहनांसाठी हा आदेश लागू असणार नाही, असेही पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केले आहे.